श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळी सकाळी लवकर उठली आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की डोक्यामध्ये वेगळी प्लॅनिंग सुरू आहे, तर ती व्यवस्थित व्हायला पाहिजे म्हणजे तरच मी तुम्हाला सांगेल. तर मी किचनची जी वॉल आहे माझी, तिथून माझं पहिलं देवघर काढलं होतं आणि त्या देवघराला हॉलमध्ये शिफ्ट केलं. तर किचनच्या भिंतीला बऱ्यापैकी थोडेसे असे खड्डे खड्डे जाणवत आहे आणि तिथं क्रॅक आले आहेत. तर मला माहिती नाही, पण किचनमध्ये त्यानंतर किचनमध्ये काम करायची इच्छा होत नाही. सारखे सारखे त्या भिंतीकडेच माझे लक्ष जात असते आणि मला खूप असं निगेटिव्ह वाटत असतं त्या भिंतीकडे बघून. तर त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की किचनला कलर द्यायचा, फक्त किचनच्या वॉलला, सगळ्या वॉलला कलर द्यायचा. तर पेंटरला जेव्हा बोलवलं तेव्हा पेंटर म्हटले की तुम्ही फक्त किचनला जर कलर देणार तर परत तुम्हाला इन फ्युचर दोन वर्षामध्ये पूर्ण घरालाच कलर द्यावा लागेल. त्याच्यामुळे मग किचनला कलर दिला तर किचनचा फक्त किचनचा बजेट जास्त देत होते पेंटरांना बोलवल्यावर. तर किचन खूप जास्त बजेटमध्ये जात होता आणि बजेटच्या बाहेर जात होता. आणि मग त्यानंतर असं डिस्कशन झालं की मग कलर द्यायचा असेल तर मग तिघं रूमला कलर देऊन टाकू, म्हणजे परत दोन वर्षात द्यावाच लागेल. तर मग आताच जी काही घाण होईल तर मग आताच पूर्ण काढून घेऊ, मध्येच हो व्हायचं मध्ये नाही व्हायचं. कारण की झालं असं, नवरात्रीमध्ये कलर द्यायला काढलं, मी मागे पण म्हटली नवरात्रीमध्ये कलर द्यायला काढलं तर तेव्हा मला तब्येत माझी डाऊन झाली आणि तेव्हा कलर कॅन्सल केला. परत मग आता कलर द्यायला काढलं तर आता दिवाळी आहे, म्हणजे हार्डली सहा दिवसावर दिवाळी आली आहे आणि असं ठरलं की तीन दिवसामध्ये कलर देणं फायनल होऊन जाईल, म्हणजे कलर दिला जाईल तीन दिवसात. आता बघू तीन दिवसात कलर दिला जाईल की नाही, म्हणून त्याच्यामुळे आज पेंटर म्हणजे कलर देणारे ते दादा आज येणार होते पेंट करायला. सकाळी सकाळी लवकर उठून पहिले स्वयंपाकाचं काम आवरून घेतलं, कारण की जी थोडीफार घराला पूर्ण पुट्टी करायची नव्हती, कारण दोन हजार अठरा सालीच घराला पुट्टी झालेली आहे. तर आता फक्त कलर द्यायचा होता आणि फक्त जिथं जिथं टचअप करायचं आहे, पुट्टीचा टचअप तिथं तिथं टचअप करायचा आहे. पण म्हटलं मग घाण उडेल पूर्ण ती पुट्टीची, म्हणून मग लवकर सकाळी किचन मोकळं करून घेतलं. आणि सगळ्यात सुरुवातीला मला लावायचं होतं हॉलचं काम, कारण की हॉलचं काम लावण्याचं कारण असं की जर हॉल पूर्ण झाला तर मग जेव्हा ते बेडरूम आणि किचन करतील तर तेव्हा मी हॉलमध्ये राहील. आणि प्रॉब्लेम असा झाला, आतापर्यंत माहिती नव्हतं की त्रिशाचं एक्झिबिशन आहे आणि सॅटर्डेला काम सुरू केलं. सॅटर्डेचा पहिला दिवस होता मे बी, नाही फ्रायडेचा पहिला दिवस होता. फ्रायडेला काम स्टार्ट केलं तर फ्रायडेला त्रिशाचं एक्झिबिशन होतं, सायन्स एक्झिबिशन. आणि असं झालं, त्रिशा आणि हे दोघंजणी एक्झिबिशनला गेले आणि पेंटर घरी येऊन गेले. तर मग मला त्यांना हेल्प करायची होती, घरातला पूर्ण सामान मी त्यांना काढून दिला.
आता पेंटचं काम तर एवढं कठीण असतं की सुरुवातीला वाटलं होतं की होऊन जाईल असं म्हणून, परंतु पहिल्याच दिवशी सामान काढत काढत माझी नाकीनऊ आली. कारण की सगळा बारीक बारीक दोन दोन हजार अठरा साली जेव्हा कलर दिला होता तेव्हा घरामध्ये एवढा सामान नव्हता, त्याच्यामुळे तेव्हा मला काही एवढं जाणवलं नाही. परंतु आत्ता सामान घरामध्ये बऱ्यापैकी झालं आहे आणि सगळा सामान काढत काढत खूप जास्त नाकेनऊ झाली. आता प्रश्न असा आहे की जी समोरची वॉल आहे, टेक्चर केलेली वॉल, त्या वॉलला आम्हाला कलर द्यायचा नाही, ती वॉल जशीच्या तशी राहू द्यायची. टोटल सगळ्या वॉलला कलर द्यायचा आहे, फक्त ती वॉल चांगली असल्यामुळे तिला काही खराब करायचं नाही. तर फक्त किचन आणि बेडरूम हे दोन रूमचा कलर जो इकडं ग्रीन कलर दिला आहे, पॅरेट कलर, त्या वॉलला आणि बेडरूमच्या वॉलचा कलर कलर सिलेक्ट करायचा होता. तर वॉलचा सिलेक्ट कलर सिलेक्ट करताना खूप प्रश्न पडत असतो किंवा कन्फ्युजन होत असतं की कुठला कलर सिलेक्ट करावा आणि कुठला नाही असं म्हणून. तर ही वॉल करायची नव्हती आम्हाला, जशीच्या तशी ठेवायची असल्यामुळे त्यांनी ती वॉलला पूर्ण म्हणजे पन्नीने, काय म्हणतात त्याला, पेपरने पॅक करून दिलं त्यांनी. कारण ती वॉलला सिलिंगला कलर देताना ती वॉल खराब होता कामा नये असं. आता सुरुवातीला हॉ हॉलचं काम स्टार्ट झालं आणि फ्लॅट सिस्टीममध्ये तर व्हाईट कलर दिल्याशिवाय पर्याय नसतो, व्हाईट कलरच द्यावा लागतो. दुसरे कलर दिले तर घरामध्ये पूर्ण अंधार पडेल, त्याच्यामुळे मग व्हाईट कलर फायनल कला करावा लागतो. आणि सुरुवातीला जेव्हा प्रायमर दिला गेला तर प्रायमरचा खूप जास्त स्मेल येत होता, प्रायमर खूप जास्त स्मेल करत होता.
खूप वास येतोय.
हा, त्याला मामाच्या गावाला जायला लागतं.
ते खूप वास येतोय, बंद कर पेंटिंग.
<laughs>
ओके, चहा ठेवून चहा ठेवून.
दादा जर समजा आज हा दिला नाही अजून रात्री आठ वाजता नऊ वाजता आणि पहाटे आई निघते गावाला जायला,
हा. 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 पेनचा पण वास येणार.
पेंटचा हाच असेल का?
हा.
जा यांना जा मंदिरामध्ये पाणी प्या जा, त्यांना मंदिरामध्ये पाठवते.
हां, मंदिरात थांब का आज दिवसभर.
आता प्रायमरचा एवढा स्मेल येत होता घरामध्ये की नविकाला आणि त्रिशाला खूप इरिटेट होत होतं सुरुवातीला, कारण सवय नसते ती. आणि सुरुवातीला त्याचा खूप वास यायला लागला तर ती पेंटर काकांना सांगत होती की काका काम बंद करा, खूप जास्त वास येतोय असं म्हणून. तर शेवटी त्यांना थोडंसं डोक्यामधनं वास निघायला पाहिजे म्हणून त्यांना मंदिरात पाठवलं. कारण की प्रॉब्लेम असा झालेला आहे की आता का कामाला सुरुवात झाली आहे आणि लगेच मोठ्या बहिणीचा फोन आला. आता हा उगवला दुसरा दिवस, पहिल्या दिवसाचं तेवढं काम झालं आणि हा दुसरा दिवस उगवला. तर दुसऱ्या दिवसाला मी काळ्या मसाल्याची सोयाबीनची भाजी आणि पोळ्या आणि भात केला. कारण की पहिल्या दिवशी जे मेन मालक होते कलर देणारे ते दादा, तर ते जेवायला बाहेर जातात, तर बाहेर गेले ते आणि त्यावेळेस आम्हाला दोघांना काही योग्य वाटलं नाही, त्यांनी टिफिन आणला नव्हता, त्याच्यामुळे त्यांना पहिल्याच दिवशी सांगून दिलं की तुम्ही हे करू नका, बाहेर जेवायला जाऊ नका, मी दुसऱ्या दिवशी स्वयंपाक करून ठेवेल. तर त्या दादांना जेवण सांगायचं होतं आज, म्हणून मग सगळ्यांना पुरेल अशी मसाल्याची भाजीच करून घेतली. आणि त्यानंतर मग हे ग्रास बाहेर काढलं. आता मी खूप जास्त स्पीडली वाढवलं आहे, कारण हा पूर्ण चार दिवसाचा व्हिडिओ आहे. म्हणजे चार दिवस कलरिंगचं काम झालं आणि चार दिवसाचं कलरिंगचं कामचा मी पूर्ण व्हिडिओ इथं वीस मिनटामध्ये म्हणजे एकवीस मिनटामध्ये मी कवर केला आहे. तसा व्हिडिओ तो दोन तासाचा होता, परंतु पूर्ण माझे चार दिवस कसे गेले किंवा चार दिवसामध्ये कसं काय झालं घरामध्ये हालचाली, हा सगळा व्हिडिओ मी तुम्हाला कवर करून दिला. आणि त्यानंतर आता इथं दुसरा दिवस उगवला आहे. दुसऱ्या दिवसाचं जेवण झालं आणि त्या दादांनी काही जेवण केलं नाही, ते बाहेर चालले गेले तरी पण ते थांबले नाही जेवणाला, त्यांना काही योग्य वाटत नव्हतं मे बी. तर दुसऱ्या दिवशी दुपारून असा डिसिजन झाला की आई भावाकडे आलेली आहे, तर असा डिसिजन झाला की दोघी बहिणींना बहिणीकडे पाठवावं अंमळनेरला. तर तिने सांगितलं की दिवाळीला त्यांना पाठवून दे. आता त्यांची बॅग वगैरे भरली आणि ती बॅग भरून किचन ओट्यावर ठेवली आणि संध्याकाळी त्यांचे काम वगैरे आवरले गेले. दुसऱ्या दिवसाचं संध्याकाळी काम वगैरे आवरलं गेलं. हॉलचं म्हणजे पहिला हात कलरचा मारला गेला हॉलला आणि दुसरा हात राहिला होता. तर मग मी म्हटलं आता उद्या येऊन फक्त दुसरा हात त्यांना कलरचा द्यायचा राहील, तर मग तो तोपर्यंत जे काही डाग वगैरे पडलेले आहेत उद्या तर व्यवस्थितच होऊन जाईल. तर मग जे काही झालेलं आहे डाग वगैरे पडलेले आहेत तर ते व्यवस्थित करून घेतील असं म्हणून. तर जेवढं माझ्याकडनं होता होईल तेवढं मी माझी प्लॅनिंग अशी केली होती की शेवटी शेवटी जेव्हा कलर दिला जाईल चौथ्या दिवशी, तर पाचव्या दिवसापासून मी कामाला लागेल, तर मला दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन करायला भेटणार नाही किंवा काहीच करायला भेटणार नाही. त्याच्यामुळे मग मी एवढी व्यवस्थित अशी प्लॅनिंग करून ठेवली होती की प्लॅनिंग डोक्यामध्ये एवढी फिट करून ठेवली होती की आपल्याला हे हे ह्या ह्या दिवशी असं असं करायचं आहे. आता हा उगवला तिसरा दिवस, हा तिसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी त्यांनी हॉल पूर्ण कंप्लीट केला आणि तिसऱ्या दिवशी आता त्यांनी बाल्कनीला पहिला हात दिला आहे कलरचा. बाल्कनीचा पहिला कलरचा हात झाला आहे, दुसरा कलर द्याय म्हणजे दुसरा हात मारायचा राहिला आहे. तर पहिला कलर दिल्यानेच म्हणजे पहिला हात दिल्यानेच बाल्कनी एवढी फ्रेश वाटायला लागली. तर हे तुम्हाला मी दाखवते की फक्त पहिला हात दिलेला आहे तेवढ्यातच बाल्कनी फ्रेश वाटायला लागली. आणि इथं आमची बॅग पण मी काढून घेतली, कारण की आज बेडरूमचं काम लावलं आहे त्यांनी. तर बेडरूमचा बेड सरकवला आहे, तर बेड सरकवला तेवढ्यातच मी बॅग पण काढून घेतली, कारण बेडमध्ये बॅग काढा काढायला खूप जास्त जीवावर येते. आता बॅग का काढली हे तुम्हाला कळलंच असेल, कारण दिवाळी झाल्यानंतर लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी आम्हाला पण जायचं आहे आणि मुली आज जात आहेत, म्हणजे तिसऱ्या दिवशी मुली जात आहेत गावाला सकाळी पहाटे सहा वाजेला त्या निघणार होत्या तिसऱ्या दिवशी. तर मग त्या दोघीजणी गेल्या. माझ्यासाठी तर एवढं हलकं झालं, खूप जास्त हलकं झालं, कारण नविका आणि त्रिशा जर घरात राहिली असती तर खूप जास्त फजिती झाली असती माझी. आणि त्यानंतर मग माझ्याकडनं रिकामं तर बसलं गेलंच नाही, कारण की ते दोघीजणी कलर देत होते. मी अजिबात रिकामी बसली नाही किंवा मोबाईल वगैरे बघायचं काम केलं नाही. जेवढा माझ्याकडनं पसारा मोडता येईल की त्यांना त्रास होणार नाही. आणि कलरच्या ठिकाणी काही प्रॉब्लेम येणार नाही, तेवढा मी वरवरचा सगळा पसारा मोडत गेली. आता मी तुम्हाला माझ्या कलरवाल्यांविषयी सांगते. बघा, समाजामध्ये आपल्याला असं वाटत असतं की माणुसकी संपलेली आहे किंवा प्रामाणिकपणा संपलेला आहे असा म्हणून, तर अजूनही समाजामध्ये, जगामध्ये माणुसकी शिल्लक उरलेली आहे आणि माणू प्रामाणिकपणा राहिला आहे. मला जे कलरवाले भेटलेले आहेत, जर तुम्हाला पिंपरी चिंचवडमध्ये जर तुम्ही राहत असणार, तुम्हाला जर कलर पेंटर पाहिजे असतील तर मला शंभर टक्के तुम्ही कमेंट्स करा, मी त्यांचा नंबर तुम्हाला देईल. ते कुठे पण यायला तयार असतात. तुम्ही वाकड, रहाटणी, काळेवाडी किंवा पिंपरी चिंचवड कुठल्याही एरियामध्ये तुम्ही राहत असणार, बाणेर, पाषाण, पुनावळे, ताथवडे कुठल्याही एरियामध्ये तुम्ही राहत असणार तर तुम्हाला नक्कीच यांचा नंबर मी देईल. कारण एवढे म्हणजे इतके जबरदस्त प्रामाणिक आहे ते दादा. मला माहिती नव्हतं की कलर सुरू व्हायच्या पहिले, आता मी इथं माझा बाल्कनीचा कलर उरला होता व्हाईट कलर आठ महिन्यापासून, मी कपाट रचली तर मला कपाटीमध्ये तो कलर सापडला आणि मी तो कलर इथं देऊन दिला. आता हा सुरू झाला आहे चौथा दिवस, चौथ्या दिवसाची सकाळ उगलेली आहे आणि मी माझं बाल्कनीचं हे कलरचं काम, कारण जर पेंटरला हा कलर द्यायचं काम सांगितलं तर अजून चार्जेस वाढतात, म्हणून थोडीशी कंजूशी करावी लागते कुठेतरी, कारण की बारकाई करावी लागते, कारण की आपल्याकडनं जेवढं होत असेल तेवढं करून घ्यावं. आणि जे काही बॉक्स वगैरे होते मुलींच्या स्टेशनरीचे, जे काही बारीक बारीक कामं होते ते कामं मी आवरून घेतले. म्हणजे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते की पुढे जाऊन काय होणार आहे असं म्हणून झालं असतं माझ्या बाबतीमध्ये. प्लॅनिंग करून जर सगळ्या गोष्टी ठरवल्या ना तर निश्चितच आपला वेळही आपल्याला कव्हर करता येतो, मॅनेज करता येतो. तर असो, मी त्या दादांविषयी सांगते. ज्यावेळेस कलर द्यायचं ठरलं त्या दिवस असं ठरलं होतं की हे घरी राहतील, हे घरून वर्क फ्रॉम होम करतील आणि मुलींना तर काही तीन चार दिवसामध्ये काही शिकवणार नव्हते, त्याच्यामुळे त्यांचं स्कूल आवजाव घर तुम्हारा, फक्त टिफिन बांधून जायचं होतं स्कूलला आणि परत घरी यायचं होतं, त्याच्यामुळे काही प्रश्न नव्हता. परंतु हे वर्क फ्रॉम होम करतील असं ठरलं होतं. तर नंतर माहिती पडलं, कलरचा पहिला दिवस संपला आणि नंतर माहिती पडलं की मंडे आणि ट्यूजडेला म्हणजे सोमवारी आणि मंगळवारी यांची ट्रेनिंग आहे असं म्हणून. तर ज्या दिवशी माहिती पडलं त्या दिवशी रात्रभर मला झोप लागली नाही, म्हणजे झोप म्हणजे लागलीच नाही डायरेक्ट, की याच्यासाठी झोप लागली नाही की आता हे दोन दिवस राहणार नाहीत आणि कलरचे दोन माणसं घरामध्ये राहतील, दोन पेंटर, तर कसं होईल, म्हणजे मी तर एकटी राहील, नविका आणि त्रिशा राहणार नाही, स्कूलला जातील. तेव्हा त्यांचं गावाला जायचं ठरलं नव्हतं. नंतर त्यांचं गावाला जाण्याचं ठरलं तरी पण ते घरामध्ये राहिले नसते, गावाला जरी गेले असतं तर ते घरात राहिले नसता. तर इथं आता रात्रीचे वाजले सव्वा अकरा वाजेला, सव्वा अकरा वाजता मी बाकीचं सगळं आवरून सव्वा अकरा वाजता चौथ्या दिवशी किचन घासायला चालू केला. कारण किचनने मला असा मेसेज दिला, किचन माझ्या स्वप्नात आलं असं का तुम्ही म्हणत नाही, कारण मी बऱ्याच दिवसापासून तुम्हाला सांगते की अर्बन कंपनीला बोलवायचं आहे, अर्बन कंपनी कंपनीला बोलवायचं आहे, परंतु माझ्या किचन माझ्या स्वप्नात आलं आणि किचनने मला सांगितलं की मालकीनबाई मला फक्त तुम्हीच हात लावू शकतात, मला कोणता कंपनीवाला वगैरे चालणार नाही. असंच काहीतरी जोक म्हणावं लागेल, कारण की किचनला काय अर्बन कंपनीवाला आला नाही आणि काय त्याला त्याचा हात लागणार नाही, लागला नाही. शेवटी मलाच माझं काम करावं लागलं आणि मीच डिसिजन घेतला की याच्यापुढे पण मला अर्बनवाल्याला बोलवायचं नाही, कारण ते काही येणार नाहीत, दिवाळीचा सीझन पूर्ण फुल आहे.
म्हणून रात्री सव्वा अकरा वाजेला, कारण दिवसाला काम अजिबात होत नाही आहे, दिवसाला किचन किंवा बेडरूममधलं होत नाही, कारण किचनचा आता एक हात पूर्ण कंप्लीट झाला कलरचा चौथ्या दिवशी आणि दुसरा हात द्यायचा बाकी आहे. उद्या सकाळी ते फक्त कलर देऊन जातील. पुट्टी वगैरे जे द्यायचं होतं ते घासलं गेलं, मेन काम झालं. म्हणून मग मी किचन घासायला काढला आणि किचन घासता घासता प्रॉब्लेम असा झाला की टुपकांडीच्या वायरला थोडंसं पाणी पडलं आणि तिथं काय म्हणतात ना, तिथून वाफ निघायला लागली, तिथून काय जाड निघायला लागलं. म्हणून मग तिथंच किचन पण लाईट बंद पडला आणि मी इव्हन फक्त टॉर्चवर, मोबाईलच्या टॉर्चवर मी ते काम केलं. खूप जास्त फजिती झाली माझ्या त्या मोबाईलच्या टॉर्चने काम केल्याने. किचन काय काम करते मला काही सुचत नव्हतं. आणि त्यानंतर रात्री इथं आता वाजले असतील साडेबारा, पाऊण पाऊण दीड वाजला इथं रात्री, कारण की हे कामं करणं मला खूप जास्त अर्जंट होतं. उद्या दुसऱ्या दिवशी ते सेकंड हात हात म्हणजे सेकंड कलर देणार होते ते, तर त्याच्यामुळे मग आत्ता जी काही घाण वगैरे पडेल घासून पुसून तर ती घाण त्या कलरमध्ये चालली जाईल. त्याच्यामुळे मग मी हा परत रात्रीचे सगळे कामं आवरून घेतले. मला काय करायचं होतं ते सगळं करून घेतलं मी. हे वॉश बेसिंग आहे, वॉश बेसिंगच्या खाली कंटिन्यू ब्रश करताना, हँडवॉश करताना पाणी पडतं, तर तिथं खूप जास्त पिवळा भाग होऊन जातो. तो बऱ्याचदा घासत असते, मेंटेन करत असते. ही टाईल्स आहे वॉश बेसिंगची, ती पण मेंटेन करत असते. परंतु जे होणार असतं ते आपल्याला आवरावंच लागतं. आणि आज तर मी एक कामच केलं, पुट्टीने, वॉलपुट्टीने खूप जास्त किचन घाण झालं होतं, त्याच्यामुळे मग मी किचनच पूर्ण धुवून टाकलं. आणि इथं वाजलेत आता पावणे दोन. तर मला म्हणायचं होतं की मला असं माहिती पडलं की यांची काय म्हणतात त्याला ट्रेनिंग आहे, तर अजिबात रात्री झोप लागली नाही. आणि काय करावं की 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 आता हॉलला तर एक दिवस गेला आहे, कलरचं काम तर सुरू झालं आहे, मग दोन दिवस जर काम बंद करेल तर मग परत लक्ष्मीपूजन करायला भेटणार नाही आणि दिवाळी पण करायला भेटणार नाही, पूर्ण प्लॅनिंग विस्कटून जाईल. देवाचं नाव घेतलं, स्वामी महाराजांचं नाव घेतलं, महाराजांना म्हटलं त्यांना चांगली सद्बुद्धी द्या, मी घरामध्ये एकटी राहणार आहे. आता तुम्हाला मी फ्रँकली सांगते, असंही असतं कारण की फ्लॅट सिस्टीममध्ये आजकाल कुठे काय ऐकायला येतं, कुठे काय ऐकायला येतं, परंतु तुम्हाला सांगते त्या दोघांनी मला एवढा चांगला सपोर्ट केला, म्हणजे आजही माणुसकी शिल्लक आहे. आणि अशीच जर लोकं समाजामध्ये राहतील ना तर खरंच कुठल्याच लेडीजवर अन्याय अत्याचार होणार नाही. मी मला तर खूप एवढा चांगला अनुभव आला त्या दोघींच्या बाबतीमध्ये. स्वतः मालक होते आणि मालकांच्या हाताखाली काम करणारा तो भैयासुद्धा बिहारी होता, परंतु एम पीचा होता, परंतु त्यानेसुद्धा म्हणजे दोघांनी बहिणीप्रमाणे ट्रीट केलं. मी तर दोन दिवसपर्यंत त्यांच्यासोबत घरातले आपले जे फॅमिली मेंबर असतात त्यांच्यासोबत आपण कसं वावरत असतो तशीच मी घरामध्ये वावरत होती. त्यांना दोन टाईम चहा ठेवणे, त्या दादांचा स्वयंपाक करणं. पहिल्या दिवशी सोयाबीनची भाजी केली, त्या दिवशी तर हे घरी होते, परंतु दुसऱ्या दिवशी रविवार होता त्या दिवशी, परंतु दुसऱ्या दिवशी त्यांना मुगाची दा माझ्यासाठी मी स्वयंपाक केला तर त्यांचा पण स्वयंपाक करून ठेवला. त्या दिवशी पण त्यांनी जेवण केलं नाही.
नंतर पोहे केलं मी माझ्यासाठी, मला जेवण करायचं नव्हतं तर वासामुळे पोट खूप टम्म झालं होतं, तर मी माझ्यासाठी पोहे केलं, तर त्यांना पण मी ते पोहे दिलं. म्हणजे मी फॅमिली टाईप आम्ही मी त्यांच्याशी बिहेव करत होती. त्याच्यामुळे मग मला याच्यामधनं सांगायचा उद्देश एक आहे की अशी लोकं भेटणं खूप जास्त म्हणजे प्रामाणिक लोकं. आणि तसं बघायला गेलं तर श्रीमंतांपेक्षा याच्यामधनं मी पण एक शिकली की श्रीमंतांपेक्षा श्रीमंत लोकांना, पैसेवाल्या लोकांना खूप जास्त हव्यास असतो, परंतु ह्या लोकांना अजिबात हव्यास राहत नाही. प्रामाणिकपणा, चाय दिली तर दिली, नाही दिली, ठेवली तर ठेवली, नाही ठेवली, खूप जास्त सॅटिस्फॅक्शन, खूप समाधान, म्हणजे एवढं समाधानी लोकं. आणि त्यांच्याकडनं एकच शिकली की पैसा कमी असावा परंतु शांतता आणि प्रामाणिकपणा खूप जास्त, आणि खाण्याचा हव्यास नाही, दिलं तर नाही दिलं, मागण्याचं काम नाही. मॅडम चहा ठेवा, हे ठेवा, तरीही मी आल्या आल्या पहिले त्यांना चहा ठेवून द्यायची. स संध्याकाळी पण चार साडेचारला चहा ठेवायची. खूप जास्त प्रामाणिकपणा मी त्या लोकांकडनं शिकली आणि समाधानी राहणं शिकली. तर इथं रात्रीचे आता वाजलेले आहेत, सांगते तुम्हाला मी, रात्रीचे इथं आता अडीच वाजलेले आहेत, अडीच पावणे तीन झालेले आहेत. आणि गॅलरी वगैरे सगळी साफ करून घेतली, कारण दुसऱ्या दिवशी जेव्हा ते काम करायला येतात तर तेव्हा परत तेच पाय पूर्ण घरभर फिरतात आणि परत ते घर बघून बघून खूप जास्त मला हे झालेलं आहे, बोर झाले मी आता. चौथा दिवस उगला शेवटी आणि खूप बोर झाले मी आता आवरून आवरून. त्याच्यामुळे मग वॉशिंग मशीन आता ग्रास पण काढलं गेलेलं आहे, तर वॉशिंग मशीन क्लीन करायचं होतं, कारण की कमीत कमी सहा महिन्यापासून वॉशिंग मशीन क्लीन केलं नाही. आणि बोरिंगचं पाणी प्लस लिक्विड टाकून टाकून जो मी तुम्हाला ड्रॉवर दाखवला तो ड्रॉवरमध्ये पूर्ण गंज आलेल्यासारखं पूर्ण काळपटपणा आलेला आहे आणि तो पण क्लीन करून घेतला. आपल्याला नेहमी वाटत असतं की आम्ही मशिनरी वापरतोय, आम्ही मशिनरी वापरतोय, आम्ही सेफ आहोत, आम्ही सेफ आहोत, परंतु प्रत्येक गोष्ट ही मेंटेन केल्याशिवाय आपण सेफ राहत नाही. त्याच्यातनं बॅक्टेरिया निघतात, हायजीन आपण ठेवत नाही. तर माझं घरातलं सगळं आवरलं गेलं आणि आंघोळ वगैरे करून आली आणि सकाळी हेअर वॉश करायचं आहे, केस खूप खराब झाले आहेत, तर अजिबात इच्छा नव्हती, परंतु हेअर ऑइल करून घेतलं. कंटाळा तर एवढा येत होता स्वतःच्या केसांना तेल लावायचा, कारण की गावाला जायचं आहे, केसांना मेहंदी लावायची आहे, तर पहिले हेअर वॉश करून घेतला घ्यायचा होता. म्हणून हेअर वॉश करण्याच्या अगोदर हेअर ऑइल करून घेतला की हेअर वॉश पण बरा म्हणजे होतो, कारण बोरिंगचं पाणी असल्यामुळे केस तर अजूनच खूप जास्त रफ होतात आणि तेल लावल्याने थोडासा त्यांना सॉफ्टनेसपणा येतो. आंघोळ वगैरे झाल्यानंतर तेल लावून घेतलं आणि वॉलपुट्टीमुळे आणि कलरमुळे चेहरा पूर्ण रफ झालेला आहे. आणि आता वाजलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते, आता झोपायला जाते, आता वाजले सकाळचे पावणे चार. तर रात्रीपासून म्हणजे सकाळी उठल्यापासून आवरते, तर दिवसभर आवरते आणि रात्रभर आवरलं. सकाळी पहाटे पावणे चार वाजता उठली, आता उगवला आहे तो पाचवा दिवस.
म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. आता हा पाचवा दिवस म्हणजे बुधवारचा दिवस आहे. तर बेडरूम पूर्ण फायनल झालेला आहे. बेडरूमचं काम झालं. म्हटलं रिकामं बसण्यापेक्षा बेडरूमला आपण फायनल टच देऊन द्यावा. जी की म्हणजे प्रामाणिकपणाचं एक अजून एक उदाहरण सांगते मी. काम एवढं स्वच्छ केलं त्या पेंटरांनी, अति प्रमाणामध्ये काम स्वच्छ केलं. पैशाचा रेट देण्यापेक्षा आपण किती पैसा देतोय आणि ती लोकं किती पैसा घेत आहेत याला महत्त्व नसतं. पैसा जरी गेला आणि काम जर स्वच्छ करून घेतलं नाही, कारण दोन हजार अठरा साली आम्ही प्रॉपर एशियन पेंट कंपनीवाल्यांना लावलं होतं. त्यांचं काम तर यांच्या पुढे म्हणजे पंचवीस टक्का पण काम नव्हतं लोकल पेंटरांच्या पुढे. एवढं स्वच्छ काम त्या लोकांनी केलं. कपाट जेव्हा मी पुसायला वरती चढली तर कपाट पण त्यांनी स्वच्छ पुसून दिली होती. सगळं टी व्ही युनिटचं वरचं वगैरे जेवढी त्यांची घाण पडली होती तेवढी त्यांनी प्रामाणिकपणे न सांगता, म्हणजे माझी सांगायची वेळच आली नाही की दादा मला हे क्लीन करून द्या, ते क्लीन करून द्या. स्वतःच्या हाताने सुपडी झाडू घेऊन त्यांनी पूर्ण क्लीन करून दिलं. म्हणजे एवढा प्रामाणिकपणासुद्धा आज जिवंत आहे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ही लोकं आहेत. तर त्यानंतर पहिल्या दिवशी मी कर्टन्स वगैरे सगळे धुवायला भिजवायला टाकले होते पाण्यामध्ये, डिटर्जंट पावडरमध्ये. आणि ते बघा एवढी घाण निघाली त्यांच्यामधनं, कारण की फर्स्ट म्हणजे डस्ट खूप जास्त येत असते, फ्लोअरवर डस्ट येते आणि ह्या दिवसांमध्ये तर अजूनच जास्त डस्ट येते. आणि कर्टन्स आपले खूप जास्त परत परत धुतले जात नाही, खूप बऱ्या लिमिटेड प्रमाणामध्ये प्र कर्टन्स धुतले जातात, त्याच्यामुळे खूप जास्त घाण निघाली त्यांच्यामध्ये. आता घरी आली संध्याकाळी ऑफिसमधनं घरी आले आणि यांची रोज किरकिर चालू व्हायची, हे आज का टाकलं धुवायला, हे काल का टाकलं धुवायला, हे उद्या का नाही टाकलं, हे नंतर का नाही केलं. परंतु मी तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमधनं सांगेल की जी मी प्लॅनिंग केली होती ती प्लॅनिंग मला किती कामात आली आणि मला दिवाळीला किती बरं पडलं. नाहीतर मी जर ह्या प्लॅनिंग जर केल्या नसत्या, आता मला जे जे वरचे वरचे कामं करायचे होते, जिथं मला कलरिंगमध्ये मला प्रॉब्लेम, त्या लोकांना माझा प्रॉब्लेम येणार नाही आवरण्यामध्ये, मला जे जे करायचं होतं त्या लोकांनी कलर दिला तोपर्यंत मी बाथरूममध्ये हॉलचे कर्टन्स, बेडरूमचे कर्टन्स, सगळ्या डोअर मॅट, बेडशीटं वगैरे, पिलो कवर जेवढं धुवायचं होतं तेवढं सगळं मी वॉश करून टाकलं. जे की तोरण, आपलं फुलमाळा असतात, आता हे बटन खराब झाले फ्रीजच्या मागचे बटन, ज्या ज्या गोष्टींचं मला करता येईल तेवढा तेवढा मी सगळं क्लीन करून घेतलं, म्हणजे पुढे जाऊन मला बऱ्यापैकी हलकं होऊन जाईल असं म्हणून. त्यानंतर आम्हाला असं वाटत होतं की किचनमध्ये अंधार पडतंय म्हणून मग सरफेस लाईट बसवा बसवावा. तर सरफेस लाईटला जो प्लग काढला होता तो प्लग डमी होता, तर तिथं काही सक्सेस झाला नाही. तर त्याने समोरच्या भिंतीला वॉलला कलर वगैरे सगळं फायनल झाला होता आणि दुसरी टुपकांडी बसवण्यासाठी किंवा एक वायर ओढण्यासाठी त्याने जे केलं प्रॉब्लेमॅटिक, तिथली पी ओ पी म्हणजे तिथली वॉल फोडली आणि परत झालं होत्याचं नव्हतं झालं. दुसऱ्या दिवशी परत पेंटरला बोलवलं, तिथली पी ओ पी भरून घेतली, प पुट्टी भरून घेतली, तिथं फायनल टचअप दिला आणि त्यानंतर प्रायमर मारलं, कलरिंग केलं. अजून परत मी एवढं सगळं आवरलं होतं, तर होत्याचं न होतं होऊन गेलं तिथं.
आणि परत जशीच्या तशी घाण झाली. जेवढं मी दिवसभराचं आवरलं होतं परत तशीच घाण झाली. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.